नमस्कार, महावार्ता न्यूजमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी सुशील वाघमारे. आज आपण आहोत चाकूर तालुक्यातल्या उजळंब या गावी. पाऊस पडलेला आहे, जून महिना उजाडलेला आहे आणि जून महिन्याची आज 20 तारीख आहे. आपण पाहिलं तर या ठिकाणी या गावामध्ये प्रचंड पाण्याची टंचाई या ठिकाणी भासते आहे आणि या गावामध्ये पाणी किती दिवसाला येते हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी हे पाणी भरत आहे, हे पाणी कोणी दिलेलं आहे? इथला एका सुजाण नागरिकानं या गावातील लोकांच्या पाण्याचा प्रश्न पाहून यांना पाणी हे मोफत दिलेलं आहे. काय सांगाल, किती दिवसाला पाणी येते आजी? ठेवत.
आम्हाला सरकारी पाणीच नाही बघा. हे का आम्हाला इटलमध्ये वाटचंच पाणी आम्हाला. हा, नळाला बी ना, नळाला 15 दिवसाला, महिन्याला एक बार पाणी येते.
तुमच्या नळाला पाणी वगैरे येतं? हा.
हा, आणि इकडून तर कत्ताहीच नळ नाही तर. हा, पाणीच नाही इकडून. कत्ताही पाणी नाही, का प्यायला पाणी नाही आम्हाला. जात धर्माला मागून प्यावं लागलं आले पाणी.
आम्हाला नळ नाही, काहीच नाही हो.
हा, काहीच नाही आम्हाला.
नळ नाही.
नाही, आम्ही अपंग माणसं असून इथं बारीला येऊन आम्हाला बसणं होय नाही हो का. मला डोळ्यानं 100% अपंग आहो मी.
हा.
मला काही दिसत नाही तर सुद्धा मला इथं पाण्याला यावं लागतं.
हा. हा.
हा, पाणी नाही, एक वर्ष झालं ही माणूस पाणी देते आम्हाला विठ्ठल मद्रेवार.
विठ्ठल मद्रेवार.
हा,
हा,
आता तुमच्या नळाला वगैरे पाणी येतं की नाही?
नळच नाही आम्हाला. नळ ठेवलंय पण नळाला पाणीच नाही आम्हाला.
नळ कत्ताहीच नाही आम्हाला.
हा.
नळ केलंय, नळ योजना एक थेंब सुद्धा आम्हाला अजून दिला नाही.
हा.
हा,
किती दिवसापासून हे पाण्याची टंचाई चालू?
एक वर्ष झालं.
हा.
हा, एक वर्ष झालं ह्यांचं पाणी आहे बोर पाडल्यापासून. दुसरे पाणी कोणी देत नाहीत, ह्यांचंच पाणी आहे. हा,
सरकारी नळ योजना आलीच का नाही इकडे?
सरकारी नळ योजना आली आहे पण त्यांनी आम्हाला पाणी सोडत नाहीत असं आहे.
कत्ताहीच पाणी नाही.
काय सांगाल, पाणी वगैरे येते की नाही इकडे?
नाही सांगायला.
सांगा की हा?
नाही माय, नळाला येईना पाणी. पाणी का नाही नळाला म्हणलं का पाणी नाही हिरीमध्ये.
हा.
अन पुन्हा टाटर जळालं, मोटर जळाले, नीट केल्याशिवाय सोडत नाही आम्ही.
हा.
नीट होईना गेले असं म्हणतात.
मग आता किती दिवसापासून चालू आहे?
आता सालभर झालं आम्ही इथलं पाणी भरलेला, दिपाळीपासून इथलं पाणी आहे.
काय सांगाल मामा, काय परिस्थिती आहे?
हा, पाणीच नाही हो. बघा की किती आहे आमच्या परेशानी.
हा.
काय सांगावं आता, आम्ही ग्रामपंचायतीला गेलो, सगळीकडे जाऊन बसलो आम्ही.
हा.
हां, पाणी नाही.
पाणी नाही. काय सांगाल, काय सांगाल आजी?
काय नाही हो का, आम्हाला पाणी नाही, काही नाही. आम्हाला काम धंदे सोडावं लागलं, पाण्याच्या मागे लागावं लागलं, पोटाला ना पाठीला. हा, काहीच नाही. गरम शेवा तिथलं काय आता सरकारी पाणीच नाही. हा, नाहीच पाणी आम्हाला.
मला सरपंच बघणार का?
हा, गरम शेक बघ ना, कुणी बी बघ ना. हा.
सरपंच बी आम्हाला बघणार, ग्रामसेवक बी बघणार, आम्हाला पाणी आहे की नाही आम्हाला असं बघतच नाही.
असं आहे. मग कसं करायचं ते तुम्ही बघा.
एक मिनिट.
एक घागर घेऊ दिना झाला बघा, हो काय काका पाणी दिलं, आम्ही निवडायला पाणी हो का.
तुमच्या ग्रामसेवक, सरपंच कोणी लक्ष देतं का नाही?
हा, कोणीच लक्ष देणार आमच्याकडं.
हा,
दिनात कुणीच दिनात. आम्ही पाणी पाणी म्हणलं तर बोला सरपंचाला, बोला ह्याला म्हणाय, ती सरपंच आम्हाला काय करायचे म्हणायत.
सरपंच कोण आहे?
कोण सरपंच आहे ते आम्हाला काय ओळखी आहेत आता. हा, आम्हाला हा आम्ही रोज रोजगार करून खाता का पाण्यासाठी बसावं लागले आम्हाला एवढं एवढं.
कोण आहे?
नाहीच आम्हाला पाण्याची सोयच नाही बघा. तुम्हाला काय बी म्हणा का, इथून धरून इथून धरून इकडं आम्हाला पाण्याची सोयच नाही. घरोघर बोर पाण्यात कोणी पाणी घेते ना झाले आम्हाला. आता हे काय काकानंच पाणी आम्हाला एवढं एवढा जनता एवढी बोरलं फ्लॅट एवढं पाणी दिलं रे काका हो का. हा.
आता रात्रीचे 8 वाजत आलेले आहेत आणि या ठिकाणी या जर या उजळंब गावातील या महिला जर आपण पाहिलात तर या महिला या ठिकाणी पाणी भरताना दिसत आहेत. या लोकांना काम धंदा सोडून या ठिकाणी पाणी भरावं लागतं आहे आणि हे प्रचंड जर आपण या ठिकाणी बारी पाहिली तर यांना यांच्या सरकारी योजनेतून यांना पाणी मिळत नाही, यांच्या नळाला पाणी येत नाही आणि हे जे पाणी देत आहेत विठ्ठल मद्रेवार हे जे या ठिकाणचे ग्रामस्थ आहेत, या ग्रामस्थांनी गेली 1 वर्षापासून इथल्या नागरिकांना एक सेवा म्हणून, जनसेवा म्हणून पाण्याचा या ठिकाणी पाणी हे खुलं करून दिलेलं आहे. जसं महात्मा फुलेंनी दलितांसाठी पाण्याची सोय करून दिली होती, तशाच प्रकारचे विठ्ठल मद्रेवार यांनी या सर्व जनतेसाठी पाण्याची सोय उपलब्ध करून दिलेली आहे. याच्या माध्यमातून हे लोक या ठिकाणी राहणारे रहिवासी या ठिकाणी पाणी पित आहेत. निश्चितच अशा प्रकारे समाजसेवा म्हणून यांनी केलेल्या सहकार्याबद्दल गावकऱ्यातून त्यांचं अभिनंदन केलं जात जरी असलं तरी या ठिकाणची जे सरकारी यंत्रणा आहे ही मात्र कुचकामी असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. कॅमेरामॅन रुपेश सुशील वाघमारे, Mahavarta news, Chakur.